श्री स्वामी समर्थ. परत एकदा मी तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन आलेली आहे अजून एक. व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की या व्हिडिओचा टॉपिक काय आहे किंवा मी या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला बोलणार आहे. सो सुरुवात करायचं म्हटलं की आपण प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या मठात स्वामींच्या दर्शनाला जात असतो, भले आपल्या एरियामध्ये असो किंवा बाहेर कुठेतरी असो. आणि प्रत्येक मठाचे काही ना काही नियम आणि अटी असतात जे आपण फॉलो करतोच. पण समजा जर तुम्ही एका मठात गेलात आणि तुम्हाला तिकडचे नियम अटी माहीत नाहीयेत आणि त्या नियम अटी माहिती नसल्यामुळे तुम्हाला स्वामींचं दर्शन झालं नाही, उलट तुमच्यासोबत चुकीची वागणूक झाली, तर तुम्हाला कसं वाटेल? सो या संदर्भातच मला या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे, जे माझ्यासोबत झालं. हल्लीच मी कल्याणला गेले होते. कल्याण ईस्टला कोळसेवाडी इथे एक मठ आहे स्वामींचं. नेहमीप्रमाणे मी मठात गेले, स्वामींचं दर्शन तुमच्यासमोर आणण्यासाठी व्हिडिओसाठी मी गेले होते. सो झालं असं, मी साडेचारच्या आसपास काहीतरी संध्याकाळी तिथे पोचले. मला एक दोन माणसं आतमध्ये जाताना दिसले मठामध्ये आणि मीही बाहेर चप्पल काढली आणि आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्यानंतर तिकडचे दोन तीन माणसं मला म्हणाले की ताई, मॅडम तुम्हाला दिसत नाही का, बाहेर निघा, बाहेर निघा, दिसत नाही का, बाहेर बोर्ड लावलाय, मठ बंद आहे, दिसत नाही का तुम्हाला, बाहेर बोर्ड वाचता येत नाही का? म्हटलं सॉरी सॉरी, मी नाही बघितलं, ठीक आहे, किती वाजता उघडणार आहे वगैरे असं मी त्यांना विचारलं. तर ते बोलले पाच वाजता. मी बोलली ठीक आहे चालेल. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ते पाहिलं असेल की मेन गेट पासून आतमध्ये गेल्यानंतर ते मठ खूप मोठं आहे, म्हणजे स्वामींचं जे स्थान आहे ते मेन गेट पासून खूप लांब आहे आणि आतला जो पॅसेज आहे तो खूप मोठा आहे. सो मी त्यांना रिक्वेस्ट केली की ठीक आहे, साडेचार वाजले होते, पाच वाजायला अर्धा तास होता, तर मी अर्धा तास इथे बसू शकते का वाट बघत, जोपर्यंत मठ ओपन, तो जोपर्यंत स्वामींचं दर्शनसाठी ओपन होत नाही. तर ते मला सरळ नाही म्हणून बोलले की नाही, तुम्ही आतमध्ये पण नाही थांबायचं, तुम्ही बाहेर थांबा. म्हटलं ठीक आहे चालेल. तर मी आले, बाहेर निघून आले. मी काही त्यांना प्रश्न वगैरे विचारला नाही, मी सरळ बाहेर निघून आले आणि गेटच्या समोर उभी राहिले चप्पल घालून. तर वाट बघता बघता तसंच माझी नजर दुसऱ्या ते त्याच गेटच्या दुसऱ्या बाजूला होती, तिथे त्यांनी नियम लावला होता, नियमाचा बोर्ड होता एक. सो त्यांचा नियम असा होता तिथे लिहिलेलं की विवाहित स्त्रियांनी साड्या नेसूनच मठात प्रवेश करावा, तरच स्वामींचं दर्शन होईल, वेस्टर्न आउटफिट किंवा ड्रेस वगैरे अलाउड नाहीये. आणि त्याच्या खाली पुरुषांसाठी लिहिलं होतं आणि नंतर मग लिहिलं होतं की असं का, प्रश्न विचारायचे नाहीत, आपल्याला भारतीय संस्कृती जपायची आहे. सो तो नियम वाचून माझ्या मनात असं आलं की स्वामींबद्दलची श्रद्धा आणि भारतीय संस्कृती जपणं हे दोन वेगवेगळे विषय आहेत. हे दोन्ही इथे मर्ज का केलेत? भारतीय संस्कृती जपा, that is good, good thought, चांगला विचार आहे, जपलाच पाहिजे. पण श्रद्धेसोबत ते का मिक्स केलं आहे मला ते नाही समजलं. सो इथे तिथे एक दादा होते जे साफसफाई करत होते, मी त्यांना विचारलं की दादा असं का लिहिलंय, म्हणजे मी ड्रेस घालून आली आहे तर मलाही आतमध्ये प्रवेश नाही का, मला दर्शन नाही घेता येणार का?
आणि मी प्रॉपर ड्रेसमध्ये गेली होती. सी, आपल्याला माहिती आहे की मंदिरात मठात जाताना आपल्याला कसं जायला पाहिजे. असं नाही की मी जीन्स वगैरे घातलेली, मी प्रॉपर ड्रेसवर गेलेली. आणि मी त्यांना विचारलं की मी नाही जाऊ शकत का, तर त्यांनी सरळ नाही सांगितलं की नाही तुम्ही नाही जाऊ शकत कारण का तुम्ही ड्रेस घातलाय. मला ते कुठेतरी वाईट वाटलं. तर म्हटलं काय यांना बोलू आता मी, तर मी ठीक आहे म्हटलं जाऊ दे. मी यांना विचारलं इथे दुसरं कुठे मठ आहे का मी जिथे मी जाऊन दर्शन घेऊ शकेल, तर त्यांनी सांगितलं नाही ते जवळपास कुठेच मठ नाहीये. मग थोड्या वेळाने त्यांनी मला सांगितलं तुम्हाला दर्शन घ्यायचं ना, ठीक आहे तुम्ही आतमध्ये जावा. आणि त्या लोकांनी मला लिटरली, मी तुम्हाला सांगते, त्या लोकांनी मला लिटरली असं सांगितलं की असं आपण बोलतो ना एक सीमारेषा आखणं, त्या टाईपचं त्यांनी मला समजवलं. ही जाळी आहे, तुम्ही गेटच्या आतमध्ये गेलात, आतमध्ये गेल्या गेल्या इथे एक जाळी आहे, ओके. तेव्हा त्यांनी मला सांगितलं या जाळीच्या पुढे जायचं नाही. तिथे त्यांनी मला जागा दाखवली, ह्या चौकोनात तुम्ही उभे राहा, पटापट पाया पडा आणि पटकन बाहेर निघा. त्या क्षणाला मी तुम्हाला सांगते असं वाईट टाकल्यासारखं झालं ना, असं वाटलं की मी काहीतरी मी काहीतरी अ, तुम्ही समजू शकता मी काय बोलण्याचा प्रयत्न करते. असं लिटरली असं फील झालं की मी वाईट टाकलेली आहे. अ, ज्या पद्धतीने त्या लोकांनी मला ट्रीट केलं, ज्या पद्धतीने त्या लोकांनी रूढपणाने माझ्याशी बोलले, ते खूप हर्टफुल होतं. आपण कोणत्याही माणसांशी असं कधीच बोलू शकत नाही. आपल्याला माहिती आहे की समोरची व्यक्ती ही दर्शनासाठी आलेली आहे, आपण सगळे स्वामी भक्त आहोत. आणि अजून एक सांगायचं म्हटलं की जेव्हा मी त्या लोकांना ते लोक बोलले की दोन तुम्हाला पाठवतो दर्शनाला, पण पटकन निघा, त्या मी आतमध्ये गेल्या गेल्या तिथे अजून आतमध्ये बरीच माणसं होती, तिथून ते लोक ओरडायला लागली की ह्यांना का आतमध्ये घेतलं. सो आणि तो एक मोमेंट असा होता ना की खरंच मला खूप वाईट वाटलं. स्त्री किंवा पुरुष म्हणून, मी स्त्री आहे म्हणून माझा असा अपमान केला. कोणीही असो, कोणीही भक्त असो, आपण सगळे स्वामी भक्त आहोत. कोणीही भक्त जर एका दर्शनासाठी जातोय आणि त्यांच्यासोबत जर अशी वागणूक होते ती ही खूप चुकीचं आहे. लिटरली मी तेव्हा पाया स्वामींचं दर्शन घेताना मला माझे इमोशन्स कंट्रोल नाही झाले, मी तिथे रडले. मला ते नाही सहन झालं की ज्या पद्धतीने ते लोक माझ्याशी बोलले, ज्या पद्धतीने त्या लोकांनी मला हाडतूड केलं. हाडतूड इन the sense literally असं तुम्हाला असं गलिच्छ वागवतात ना, त्या पद्धतीने त्या लोकांनी मला वागवलं. सो हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. मला मठातल्या नियमांवर किंवा त्यांच्या अटींवर काहीही आक्षेप नाहीये. जे काही नियम आहेत शिस्तीने स्वामींचं दर्शन झालं पाहिजे, व्यवस्थित स्वामींचं दर्शन झालं पाहिजे, हा त्यांचा हेतू असतो. So that is well and good. पण तुम्ही ज्या पद्धतीने समोरच्या व्यक्तीला दुखावताय, ज्या पद्धतीने तुम्ही समोरच्या व्यक्तीला रूढपणे ट्रीट करताय, हे चुकीचं आहे. हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. एखादी व्यक्ती जर तिथे येते तर त्याला तुमचे नियम अटी नाही माहीत. एक पद्धत असते तुम्हाला तुमचे नियम अटी समजावून द्यायचे, नाही की त्यांना हाडतोड करून मठाच्या बाहेर काढायचं. ही खूप चुकीची वागणूक झाली माझ्यासोबत. सो माझा हा व्हिडिओ करण्याचा हेतू हाच आहे की जर तुमच्यापैकी जर कोणी तिथे जात असाल स्त्रियांपैकी तर साड्या नेसून जावा. नियम नियमांबद्दल काही आक्षेप नाहीये, नियम फॉलो झालेच पाहिजेत, फक्त बोलण्याची पद्धत नीट ठेवली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. दर्शनासाठी जर जात असाल तर साड्या नेसून जावा, अन्यथा तिथे प्रवेश नाही. अं, त्या लोकांचं जे वागणं आहे ते तुम्हाला सहन करावं लागेल. जे मला वाटतं की ते तुमच्यासोबत होऊ नये, जे माझ्यासोबत झालं, म्हणून हा व्हिडिओ करण्याचा हेतू आहे. आणि जर माझ्या या व्हिडिओमधनं जर मी काही चुकीचं बोलले गेली आहे किंवा माझा काय कोणता पॉईंट तुम्हाला चुकीचा वाटत असेल तर मला आधी क्षमा करा. मला कमेंट करून सांगा की मी कुठे चुकले ते, कारण का हे जे काही मी स्वतः एक्सपिरियन्स केलंय हे माझं मत आहे असं मला वाटतं, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. कारण का जेवढं मी स्वामींबद्दल ऐकलंय, जेवढं मी स्वामींबद्दल बघितलंय किंवा वाचलंय, त्यात कुठेही असा उल्लेख नाहीये की स्वामींनी कपड्यांवरून किंवा जाती धर्मांवरनं भक्तांना लांब केलंय किंवा त्यांना दर्शन नाही दिलंय. त्यांनी प्रत्येकाला जवळ केलंय, प्रत्येकांना त्यांनी अनुभव दिलेत, प्रत्येकांना त्यांनी सांभाळलंय, त्यांनी कधीही भेदभाव नाही केलाय. मग आपण माणसं अशी का भेदभाव करतो? असं आपल्या स्वामीच भक्त असून आपण आपल्याच बंधू भगिनींना आपण असं का ट्रीट करतो? सो हे कुठेतरी थांबवलं पाहिजे, ह्यासाठी मी हा व्हिडिओ काढला होता. काही चुकलं असेल तर माफी असावी. श्री स्वामी समर्थ.